पण पत्रकार भवन बांधले बालाजी, बरोबर आहे की नाही? मी दिलेलं आहे लांबे साहेब. तर एकंदरीत पत्रकारितेसाठी सुद्धा मदत करण्याची गरज आहे. आज प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये त्यांचा एकच नारा आहे की गरीबातला गरीब माणसाला मदत झाली पाहिजे आणि गरीब माणसाला मदत करून तो देश हा जर खऱ्या अर्थानं विकसित राष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस साली करायचा असेल तर या देशातल्या प्रत्येकाला प्रत्येक सेक्टरला मदत झाली पाहिजे. म्हणून मी पत्रकारितेचे प्रश्न मला पूर्ण तर माहीत नाही आहेत, पण जे आमच्या मित्रांच्या माध्यमातून थोडे बहुत ऐकण्यात येतात तर त्यासाठी एवढंच विनंती करेन, योगायोगानं आज केंद्रात आणि राज्यामध्ये दोन्हीकडेही एन डी एचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे, म्हणून तुमच्या या परिषदेमध्ये आता चर्चा होणार आहे. बरेच व्यक्ती आपले विचार मांडतील, त्याच्यावरती चर्चा होईल आणि परिषदेमध्ये जे काही ठराव होतील त्या ठरावाचं चांगलं निवेदन तयार करावं आणि ते निवेदन घेऊन आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री असतील किंवा पत्रकार राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा देशाचे आय बीचे इन्फॉर्मेशन ब्युरोचे मिनिस्टर अश्विनी वैष्णव याची मला कल्पना आहे, राज्यमंत्री माझे मित्र आहेत डॉक्टर एल मुरुगन आहेत तामिळनाडूचे, त्यांच्याकडे मी तुमच्यासाठी विशेष प्रयत्न करेन असं या प्रसंगी सांगू इच्छितो. आता मी येत असताना देशमुख साहेबांचं भाषण ऐकत होतो आणि आरोग्याचे कार्ड सुद्धा पत्रकारांना मिळत नाहीत असं ते सांगत होते. आता कोणते कार्ड मी नेमकं चर्चा करू शकलो नाही, पण आज या देशातील प्रत्येकाला आरोग्य सुविधा मिळावी म्हणून उत्पन्न काही असो, समजा एखादा पाच कोटी जरी उत्पन्न दाखल करत असेल म्हणजे इन्कम टॅक्स टाकत असेल तर त्याला सुद्धा सत्तर वर्षांपेक्षा जास्त असेल तर त्याला आरोग्य सेवा पाच लाख रुपयाचं इन्शुरन्स दिलेलं आहे. आयुष्यमान भारतचं कार्ड काढायचं. आयुष्यमान भारतचं कार्ड जर काढलं आपण तर सरकारी हॉस्पिटल्स असतील किंवा सरकारी हॉस्पिटलबरोबर खाजगी हॉस्पिटल्समध्ये जे हॉस्पिटल रिकग्नाइज आहेत त्यामध्ये पाच लाखापर्यंत फॅमिली इन्शुरन्स मिळतो. पण हे बहुतेकांना, पत्रकार तुम्ही सुज्ञ आहात, तुम्हाला माहीत असेल, पण नागरिकांना माहीत नाही. पण त्यासाठी आम्ही विशेष मोहीम घेऊन आयुष्यमान भारत कार्ड प्रत्येकाला कसं मिळेल त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. पण मी आताच जे असं ऐकलं की जे तुमचे रिकग्नाइज पत्रकार आहेत त्यांना सुद्धा फक्त तीन टक्क्यावरतीच आयुष्यमान कार्ड मिळाले किंवा कार्ड मिळाले, तर मी या प्रसंगी एवढंच सांगू इच्छितो की तुमच्यासाठी जी आरोग्याची योजना जी अगोदरची असेल किंवा अगोदरची नसेल तर आयुष्यमान भारत ही योजना पत्रकारितेसाठी सर्वांना लागू कशी होईल ती त्यासाठी आपल्या देशाचे आरोग्यमंत्री माननीय जे पी नड्डा यांना पर्सनली भेटेल आणि ती सर्व पत्र फक्त महाराष्ट्राच्याच नाही सर्वांना लागू कशी होईल त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
यासाठी तुमची इच्छा असेल देशमुख साहेब, बालाजी, तर तुम्ही चार पाच लोकांचा ग्रुप करा. माननीय आरोग्यमंत्र्याची मी वेळ घेईन आणि आरोग्यमंत्र्याची वेळ घेऊन मी तिथं तुम्हाला ही योजना म्हणजे सर्वांसाठी आरोग्य, पत्रकारांसाठी विशेषतः आरोग्य कसं करता येईल त्यासाठी आपण प्रयत्न करू असं या प्रसंगी सांगू इच्छितो. दुसरं महत्वाचं गोष्ट म्हणजे आज आपल्याला भारत देशाची आर्थिक परिस्थिती जर पाहिली तर भारत देशाचा जी डी पी असेल आणि ओव्हरऑल इकॉनॉमी असेल तर खूप चांगली आहे आणि भारत देशाची ज्या तऱ्हेनं विकास होतोय तर तो जगामध्ये नंबर एक किंवा दोनलाच. अशा परिस्थितीमध्ये जसं मी सुरुवातीलाच म्हणालो की सर्वांना मदत मिळाली पाहिजे म्हणून वेगवेगळ्या स्कीम्स आहेत. म्हणजे एखादा पत्रकार त्याला जर घर घ्यायचं असेल तर घर घ्यायची सुद्धा प्रधानमंत्री आवास योजना आहे. या आवास योजनेच्या माध्यमातून शहरी पत्रकाराला अडीच लाख आणि ग्रामीण पत्रकाराला म्हणजे तालुका किंवा त्यापेक्षा खालच्या दीड लाख हे आम आदमीसाठी सर्वांसाठीच अनुदान मिळतं. आणि त्यानंतर जे काय आपल्याला लोन लागतं ते लोन सुद्धा नव्वद टक्के बँकेतून कर्ज मिळतं, फक्त दहा टक्के पैसे भरावे लागतात. समजा दहा लाखाचा फ्लॅट असेल, उदाहरण देतो मी, तर अडीच लाख शासन देत आहे आणि साडेसात लाखापैकी फक्त पंच्याहत्तर हजार भरले तर आपल्याला घर मिळू शकतं. ही सुद्धा योजना आहे. याचबरोबर मुद्रा योजनेसारखी योजना आहे. समजा पत्रकार एक तर काम करतायत पण त्यांना एखादा छोटा मोठा व्यवसाय टाकायचा असेल, आपण ग्रामीण भागातले मोस्ट ऑफ पत्रकार आलेले शहरात आलेले असतात, अशा वेळेस आपणाला आपण तर भाड्याच्या खोलीत राहतो आणि भाड्याच्या खोलीत राहत असताना आपणाला जर एखादा छोटा व्यवसाय टाकायचा असेल तर मुद्रा योजनासारखी योजना आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतोय की प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये देशाचा अर्थराज्यमंत्री म्हणून मी काम करत होतो, त्यावेळेस दहा लाख रुपयापर्यंत आपणाला कुठल्याही प्रकारचं कोलॅटरल न घेता कर्ज मिळत होतं. पण आता वीस लाखाची ती मुदत केलेली आहे, वीस लाखाची मुदत केलेली आहे. पण ही बहुतांशी पत्रकारांना माहितीच पाहिजे, नसेल तर मी सांगतो, पण हे आपल्या माध्यमातून जर आपण डिजिटल मीडियाच्या माध्यमातून जर प्रचार आणि प्रसार केला तर याचा नक्कीच आपणाला फायदा होईल असं मला वाटतं. साधी इन्शुरन्स सारखी स्कीम आहे, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना. यामध्ये आपण आता बाहेर चहा जरी प्यायला गेलो दोन मित्र तर वीस रुपये लागतात, पण वीस रुपयाचा आपण प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना घेतली आणि उद्या दुर्दैवाने काही आपला ऍक्सिडेंट झाला तर त्या वीस रुपयावरती दोन लाखाचं इन्शुरन्स आपल्याला मिळतं आणि आपला सर्व खर्च त्या इन्शुरन्स मधून निघतो.
अशा बऱ्याच योजना सांगता येतील. ही योजना सांगायचं स्टेज मला नाही आहे, पण एकच सांगू इच्छितो, प्रामाणिकपणे प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वात मी काम करतोय आणि हे काम करत असताना या देशातला प्रत्येक सेक्टरमधला माणूस विकसित कसा होईल, त्याची आर्थिक परिस्थिती चांगली होईल, त्याचे आरोग्य कसं होईल, त्याला शिक्षण कसं चांगलं मिळेल, त्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न केला पाहिजे.
दिसलं नाही बरं.
आणि यासाठी मी एक आपलाच तुम आपल्याच एक छोटा भाऊ किंवा मोठा भाऊ म्हणून तुमच्याबरोबर राहीन अशी मी ग्वाही देतो. जसं सुरुवातीला सांगितलं, केंद्र असेल, राज्य असेल, पत्रकारांची विशेष मागणी असेल, काय असेल तर त्यासाठी मी जरूर प्रयत्न करेन. आत्ता एक चिठ्ठी आली माझ्याकडे, पत्रकारांसाठी रेल्वेतील सवलत बंद झाली आहे. मला आपण देशमुख साहेब निवेदन द्या. मी अश्विनी वैष्णव माझे सहकारी मित्र होते, जवळचे आहेत, मी ताबडतोब त्यांना मागून ही तुम्हाला पत्रकारांसाठी रेल्वेतील सवलत बंद झाली आहे ती ताबडतोब काही अगदी दिवसातच चालू करेल अशी पण मी ग्वाही देतो. आणि जास्त वेळ न घेता डिजिटल मीडिया, जसं मी सांगितलं की डिजिटल मीडियावरती जसं लवकर हे होतं, म्हणजे एखादी न्यूज आल्यानंतर काही मिनिटातच पूर्ण जगामध्ये जाते, पण त्याच वेळेस आपल्याला काळजी घ्यायची गरज आहे. ही न्यूज कन्फर्मेशन, जे तुमच्या शब्दात मला सांगता येणार नाही, पण ही न्यूज खरी असली तरच आपण त्या डिजिटलवर टाकावी. पण एखाद्या वेळेस चुकून कुठेतरी फोन आला आणि आपण न्यूज दिली तर त्याची ते नुकसानही होऊ शकतं. म्हणून मी जास्त वेळ न घेता आज छत्रपती संभाजीनगरमध्ये अशा प्रकारचं अधिवेशन झालं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून पत्रकार बंधू इथं आले आणि म्हणून आमचे संयोजक बालाजी सूर्यवंशी आणि त्यांची सर्व टीम, ही सर्व सिनियर मंडळी इथं बसलेली आहे, त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो. आणि तुमच्या भारत हा विकसित राष्ट्र बनवण्याचं जे प्रधानमंत्री मोदी साहेबांचं स्वप्न आहे दोन हजार सत्तेचाळीस साली, हे प्रत्यक्षात आणण्यासाठी एकशे चाळीस कोटी जनतेचा सहभाग पाहिजे. आणि ह्या एकशे चाळीस कोटी जनतेमध्ये खऱ्या अर्थानं लोकांना जागृत करण्यासाठी पत्रकार बंधूचा मोठा रोल राहील ह्याची आम्हाला कल्पना असल्यामुळे मी तुम्हाला तुमच्या कामासाठी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि मी माझ्या वाणीला थांबतो, वाणीला विराम देतो. धन्यवाद. पत्रकारांना टोल नाका नाकारला जातो अशी चिठ्ठी आलेली आहे, तर ती तुमची तुमचं निवेदन द्या, मी गडकरी साहेबांना बोलेन आणि तिथं प्रयत्न करेन.
पॉइंट.
धन्यवाद डॉक्टर साहेब, खूप खूप धन्यवाद. पत्रकारांच्या तर पत्रकारांच्या पत्रकारांच्या कुटुंबियांच्याही समस्या समजून घेत त्यावर भाष्य केल्याबद्दल, शासनाच्या योजनांच्या बद्दल मार्गदर्शन केल्याबद्दल आपले धन्यवाद. यानंतर मी ज्येष्ठ पत्रकार माननीय श्री धनंजय लांबे सर यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर येऊन ए आय आणि मराठी पत्रकारिता या विषयावर मार्गदर्शन करावं.
नमस्कार. आपणा सर्वांचं या ऐतिहासिक नगरीमध्ये स्वागत आहे. खूप ज्येष्ठ मंडळी बसलेली आहे इथे आणि समोर सुद्धा. परंतु हे डिजिटल मीडियाचं अधिवेशन म्हणून जेव्हा मला सांगितलं गेलं तेव्हा मी म्हणलं की एक इच्छा व्यक्त केली की ए आयच्या संदर्भामध्ये आपण थोडंसं आपल्याला बऱ्यापैकी माहिती पण आहे त्याच्यात, तर त्याची एक एक पाच दहा मिनिटात थोडं ब्रीफ आपण करू शकू. माझे मित्र आणि या अखिल भारतीय पत्रकार परिषदेचे नेते एस एन देशमुख सर, या परिषदेचे सर्व पदाधिकारी, माझे मार्गदर्शक गजभिये सर आणि आपल्या व्यस्त वेळातून वेळ काढून आज इथे उपस्थित राहिलेले डॉक्टर भागवत कराड माजी मंत्री. या ए आयचं आपण बघतो आहोत की आपल्याकडे आता व्हॉट्सअपवर सुद्धा ए आयची फॅसिलिटी सुरू झाली आहे. गुगलवर आपण गेल्याबरोबर आपल्याला ए आयचं एक चिन्ह तिथं दिसतं आणि हे ए आय आपण एक प्रायमरी स्वरूपामध्ये वापरत पण आहोत. आत्ता एक किरकोळ स्वरूपाची जुजबी माहिती मिळवण्यासाठी म्हणून ए आय आपण वापरतो आहोत. परंतु हे इतकं मोठं वादळ आहे की ज्याप्रमाणे एकोणीसशे नव्वदच्या सुमाराला आपल्या प्रिंट मीडियामध्ये संगणक क्रांती झाली आणि या क्रांतीमध्ये बऱ्यापैकी एक घुसळण झाली या पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये, तर त्याच प्रकारची घुसळण या ए आयमुळे आता येऊ घातलेली आहे. या ए आयची ए बी सी डी जरी आपण, मला असं वाटतं की जर शिकलो तर आपला जो काही डिजिटल मीडिया आहे किंवा प्रिंट मीडिया आहे या दोन्ही मीडियांमध्ये आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावर त्याचा उपयोग होणार आहे. ए आयच्या संदर्भामध्ये
कृपया आपले मान्यवर येथे आलेले आहेत, मुद्दाम मुंबईवरून आणि पुण्याहून आलेले लोक आहेत, त्यांचं आपल्याला व्याख्यान ऐकायचं आहे. एखाद्या दिवशी अर्धा तास जेवायला उशीर झाला तर मला वाटतं काय फार काय आकाश कोसळणार नाही. त्यामुळे कृपया उठू नका. आपल्याला जेवायची व्यवस्था आहे, भरपूर जेवायला केलेलं, त्यामुळे शिल्लक राहणार नाही वगैरे असं काही होणार नाही. तर माझी विनंती आहे सगळ्यांना आणि जे केटरर्स आहेत त्यांना मी विनंती करतो की कार्यक्रम होईपर्यंत थांबावा तुम्ही जे जेवायचं पण. आपण आपण मान्यवरांना इथे मुद्दाम बोलावलेलं आहे, त्यांनी वेळात वेळ काढून ते इथं आलेले आहेत आणि आपण जर अशा पद्धतीने उठून जाणार असू तर ते बरोबर नाही. मी आपल्याला विनंती करतो की कृपया थोडी वेळ थांबावं. आपला कार्यक्रम संपला की आपण माझ्या सगळं आपण सगळे बरोबर जेवण करू.
तर या ए आय म्हणजे हा एक आपला असिस्टंट आहे असं समजून आपण जर त्याला त्याला वापरून घेतलं आपल्या कामासाठी म्हणून, तर हा एक खूप जवळचा आपला मित्र असू शकतो आणि तो बनू शकतो. परंतु एक असाही मतप्रवाह आहे की ए I A I म्हणजे थोडंसं स्टिरिओ टाईप अशा प्रकारचं एक तंत्रज्ञान आहे. तुम्ही जर त्याला विचारलं की दोन आणि दोन किती, तर तो चार सांगेल. याच्यामध्ये मानवी हस्तक्षेपाला किती वाव आहे. परंतु जर्नलिझम आणि ए आय याच्यामध्ये फार वेगळ्या पद्धतीचं हे नातं आहे. हे कम्प्युटिंग किंवा इतर फायनान्समध्ये किंवा मॅनेजमेंटमध्ये तिथे स्टिरिओ टाईप प्रकारचं ते असेल, परंतु या जर्नलिझममध्ये आपण त्याच्यामागे भावनांचा देखील त्याला एक जोड आपण देऊ शकतो आणि त्या पद्धतीने आपण याच्याकडून काम घेऊ शकतो. एस एम देशमुख सर आता म्हणाले की आपल्याला विश्वासार्हतेचा एक फार मोठा क्रायसिस आपल्यासमोर उभा आहे की लोकांना छापलेलं असेल तेच विश्वासार्ह वाटतं आणि जे डोळ्यांनी दिसतंय ते लोकांना त्याच्यावर विश्वास कमी आहे. तर ही जी विश्वासार्हता वाढवण्याचं जे काम आहे ते मला असं वाटतं की या ए आयच्या माध्यमातून आपल्याला करता येईल. कुठलाही अपघात झाला, कुठलीही घटना घडली, कुठलंही बजेट एखादं असते, आपण नुसतं त्याला विचारलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे गेल्या महिन्यात किती दौरे झाले, तर तो एक काहीतरी दोन चार दौरे झाले असं सांगून एक जुजबी माहिती आपल्याला देईल. परंतु जर आपण त्याच्यामध्ये त्या देशांची यादी टाकली किंवा त्या देशांची नावं त्याला वेगवेगळ्या पद्धतीने विचारली, कुठल्या देशामध्ये त्यांनी किती वेळ व्यतीत केला, हा जर ॲडिशनल माहिती ज्याला आपण एक इनपुट्स आपण ॲडिशनल म्हणतो, ही जर माहिती आपण त्याला विचारली तर तो ती तंतोतंत माहिती आहे.